नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, सार्वजनिक आरोग्य विभागासंदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे आणि सर्वांसाठीही आनंदाची बातमी आहे. तर पहा, आनंदाची बातमी का आहे, कारण की आरोग्य विभागाच्या भरती आली होती आणि त्या भरतीमध्ये जागा काढण्यात आलेल्या होत्या. प्रत्येक प्रवर्गासाठी जागा होत्या, मग ते एक्स सर्व्हिसमॅन असो, अंशकालीन पदवीधर असो. तर या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅनच्या बऱ्याच जागा खाली गेलेल्या होत्या, कारण की तिथे कॅन्डिडेट मिळाले नाही. जेवढ्या प्रमाणात जागा होत्या तेवढ्या प्रमाणात कॅन्डिडेट मिळालेले नव्हते. म्हणूनच पहा मित्रांनो, आता वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे. तर सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्रालय यांच्याकडील पहा, हा जो आदेश आहे अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस नुसार प्रसिद्ध करण्यात आलेला जी आर आहे. त्यामधील ज्या काही जागा रिक्त असतील त्या त्या जागा त्या त्या प्रवर्गातील उमेदवारांना देण्यात येतील. म्हणूनच या ठिकाणी वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता की कोणकोणत्या पोस्ट खाली होत्या आणि त्यामध्ये कोणकोणत्या उमेदवाराला जागा मिळालेली आहे. तर इथे पहा, कोल्हापूरमधील आहे, पोस्ट होती staff nurse private male, category आहे ओपन एक्स सर्व्हिसमॅन आणि आता सध्या ज्यांना जागा मिळालेली आहे तर ती आहे, त्यांची कॅटेगरी आहे एन टी डी आणि एस सी कॅटेगरी. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात आलेलं असेल आणि रिमार्क आहे अगेन्स्ट एक्स सर्व्हिस मॅन. पहा मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं की जागा राखीव ठेवण्यात येतात विविध कॅटेगरीसाठी आणि काही काही कॅटेगरीमधले म्हणजे कॅटेगरी तर मिळून जाते S C S T open O B C, पण त्यामधील जे काही प्रवर्ग आहेत मग ते माजी सैनिक असो, अंशकालीन पदवीधर असो, प्रकल्पग्रस्त असो, भूकंपग्रस्त असो इत्यादी जागा रिक्त राहून जातात. आणि या भरतीमध्ये जर ते रिक्त राहिल्या तर पुढची भरती ती केव्हा येणार आहे आणि केव्हा तो बॅकलॉग भरला जाईल असा प्रश्न उमेदवारांना पडतो. आणि ऑलरेडी एक्झाम झालेली असल्या कारणाने या या कॅटेगरीचे म्हणजे S C S T open O B C E W S कॅटेगरीचे उमेदवार जे आहेत त्यांची यादी ऑलरेडी तयार झालेली असते. तर त्यामधून जर उमेदवारांना संधी दिली तर नक्कीच या भरतीतील संपूर्ण जागा भरल्या जाऊ शकतात, अशी जी आहे उमेदवारांची मागणी होती. आणि त्याच मागणीनुसार सध्या आता ज्या काही रिक्त जागा आहेत त्यावर उमेदवारांची वेटिंग लिस्ट असो, त्यानंतर सिलेक्शन लिस्ट असो, ती लावण्यात येत आहे. तर तुम्हाला हा निर्णय कसा वाटला? कारण की बरेच उमेदवार तयारी करत आहेत, भरती देखील झालेली आहे आणि ज्या रिक्त जागा आहेत त्या जर संपूर्ण भरल्या गेल्या तर नक्कीच जे उमेदवार योग्य आहेत त्या पदासाठी त्यांना ती जागा मिळू शकते. तर पहा मित्रांनो, हे जे आरोग्य विभागाने केलेलं आहे असंच इतर विभागाने सुद्धा करावं, जेणेकरून इतर विभागातील ज्या काही रिक्त जागा आहेत त्यावर उमेदवारांना नियुक्ती मिळेल.